नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये महिला व बालविकास भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ हे सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता आता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजनाच्या अंतर्गत मातांना कोणती सेवा उपलब्ध आहे? तर बघा, पोषण व आरोग्य शिक्षण ही मातांना सेवा उपलब्ध आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न दोन बघा, सातव्या राष्ट्रीय पोषण महिन्यात कोणत्या राज्याने सर्वाधिक उपक्रम राबवले? तर महाराष्ट्र राज्याने सर्वाधिक उपक्रम राबवले. प्रश्न तीन बघा, पोषण अभियान कोणत्या उद्दिष्टांसाठी सुरू करण्यात आले? तर बघा, आरोग्य सेवा सुधारणा, कुपोषण कमी करणे, वंचित समुदायाच्या सक्षमीकरणासाठी, म्हणजेच पर्याय सर्व बरोबर आहेत, वरील पर्याय सर्व योग्य. पुढे बघा, प्रश्न चार आहे, सुकन्या समृद्धी योजना कोणत्या वयोगटासाठी उपयुक्त आहे? तर झिरो ते दहा या वयोगटासाठी ती उपयुक्त आहे. पुढे बघा, प्रश्न क्रमांक पाच, डॅश हा दिवस महिला समानता दिन म्हणून साजरा केला जातो. तर बघा, सव्वीस ऑगस्ट हा जो दिवस आहे हा महिला समानता दिन म्हणून साजरा केला जातो. पुढे बघू, प्रश्न सहा आहे, सुकन्या समृद्धी योजना कोणत्या खात्यातून कार्यरत आहे? तर ही पोस्ट ऑफिस खाते यातून कार्यरत आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सात आहे, राष्ट्रीय पोषण सप्ताह दोन हजार चोवीस ची संकल्पना खालीलपैकी कोणती? तर सर्वांसाठी पौष्टिक आहार ही संकल्पना होती. पुढे बघा, प्रश्न क्रमांक आठ, महिला सक्षमीकरणासाठी कोणत्या योजनेत बचत गटाचा समावेश आहे? तर बघा, महिला स्वयंसहाय्य गट, ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघा, महिलांच्या शिक्षणासाठी कोणती योजना महत्त्वाची आहे? तर बघा, महिलांच्या शिक्षणासाठी बालिका शिक्षण अभियान ही योजना महत्त्वाची आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, इनपुटचे आउटपुटमध्ये रूपांतर कसे होते? तर इनपुटचे आउटपुटमध्ये सीपीयू द्वारे रूपांतर होते. प्रश्न अकरा बघा, एफ टी पी चे पूर्ण रूप काय आहे? एफ टी पी चे पूर्ण रूप काय? तर फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल. ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पुढे बघा, खालीलपैकी कोणते इनपुट युनिट आहे? तर बघा, खालीलपैकी माऊस, कीबोर्ड, स्कॅनर हे सर्वच इनपुट युनिट आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक तेरा बघा, एका वेबसाईटवरून दुसऱ्या वेबसाईटवर जाणे म्हणजेच डॅश होय. तर एका वेबसाईटवरून दुसऱ्या वेबसाईटवरती जाणे म्हणजेच हायपर लिंकिंग होय. प्रश्न क्रमांक चौदा आहे, संगणक साक्षरता दिवस कधी साजरा केला जातो? तर संगणक साक्षरता दिवस हा बावीस डिसेंबरला साजरा केला जातो, ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, संगणकाचा मेंदू असलेल्या मायक्रो प्रोसेसरला काय म्हणतात? तर बघा, संगणकाचा मेंदू असलेल्या मायक्रो प्रोसेसरला मॅक्रोचिप म्हणतात. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पुढे बघा, प्रश्न क्रमांक सोळा, कोणत्या रोगाचे आता जगातून निर्मूलन झाले आहे? तर बघा, आता देवी या रोगाचे जगातून निर्मूलन झालेले आहे. पुढे बघा, दो बूंद जिंदगी के हे कोणत्या आजारात प्रतिबंध जाहिरातीचे घोषवाक्य आहे? तर हे पोलिओ या आजाराचे घोषवाक्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, ग्लुकोमिया हा रोग कोणत्या अवयवास होतो? तर ग्लुकोमिया हा रोग बघा डोळे या अवयवास होतो. प्रश्न क्रमांक एकोणावीस, लहान मुलांमध्ये रात आंधळेपणा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर बघा, अ जीवनसत्वाच्या अभावामुळे रात आंधळेपणा हा रोग होतो. प्रश्न क्रमांक वीस, रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करणारी वनस्पती कोणती आहे? तर बघा, रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करणारी वनस्पती म्हणजे तुळशी. पुढे बघा, महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे बुकर दी वॉशिंग्टन कोणी म्हटले? बघा, महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे बुकर दी वॉशिंग्टन असे सयाजीराव गायकवाड यांनी म्हटलेले आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, एकोणावीसशे चौऱ्याण्णव या वर्षीचे महाराष्ट्राचे पहिले महिला धोरण खालीलपैकी कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यकाळात घोषित करण्यात आले? तर बघा, शरदचंद्र पवार यांच्या कार्यकाळात घोषित करण्यात आले. प्रश्न तेवीस आहे, महाराष्ट्रात लेक लाडकी योजनेची घोषणा खालीलपैकी कोणी केली? तर बघा, देवेंद्र फडणवीस यांनी केली. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, विजया रहाटकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. खूप I am P प्रश्न आहे, लक्षात ठेवा. पुढे बघा, प्रश्न क्रमांक पंचवीस, भारतातील पहिली फ्री रिसर्च फॅसिलिटी कोणत्या शहरात स्थापन करण्यात आली आहे? तर बघा, ही फरीदाबाद या शहरात स्थापन करण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी एकूण पंचवीस प्रश्न बघितलेले आहेत, जे की येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला उपयुक्त ठरतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.